जयंतीला आलो होतो. आमच्या इथे देवकती म्हणायचे सनी जे आहे ना, तो आमचा मित्र आहे, तो समाजाचा देवकती म्हणून त्याच्या जयंतीला आलो होतो. आणि त्या कार्यक्रमाला अजित पवार अध्यक्ष होते. मला म्हणले, मी म्हणलं कोण कोण आहेत कार्यक्रमाला? तर म्हणजे अजित पवार आहेत बारामतीत आणि आमच्या स्टेजवर. तर हो म्हणजे आहेत. ठीक आहे म्हणलं, राहू दे, आम्हाला काय करायचंय, आम्ही जैनाचे गुरु सतत नागवे, आम्हाला काय भाडबिडा कोणाची, सत्ता मिळाली काय, सत्ता गेली काय, कोणाचे पैसे आले काय गेले काय. मग त्या सभेमध्ये मला बोलायला उभा केल्यानंतर एकाने प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला की म्हणजे तुम्ही जयंती करायला आलात, जरा विचारा अजित पवारला काय झालं आमच्या आरक्षणाचं. मी तिथं म्हणलो, काय होतं आरक्षणाचं? जी माणसं ह्यांच्या दारात भिक्षा मागत होती ते सरकारमध्ये आली आणि आता ही त्यांच्या दारात भिक्षा मागू लागली, त्यांना काय? मी अजित पवार साहेबांना म्हणलो, अरे किती कपाळ करंटे आहेत साहेब तुम्ही, धनगराला तर आरक्षण दिलं नाहीच नाही, 65 वर्ष तुमची सत्ता होती, किमान गोरगरीब मराठ्याला तर सत्ता द्यायचं होतं, रिझर्वेशन द्यायचं होतं, एवढं तरी काम करायचं होतं, टीव्ही जमलं नाही. आणि ही बघा, हे फडणवीसने हे काम करून टाकलं. आणि आता फडणवीसला माझा प्रश्न आहे, एवढं सगळं तुम्ही रिझर्वेशन धनगराला 62 वर्षाची मागणी मागं ठेवून मराठ्यांना आरक्षण दिला, साहेब तुम्ही आता फक्त मराठ्यांचीच मतं घ्या, धनगराच्या मताकडे अजिबात यायचं नाही. हा आलं की आता हातात आहे आमच्या. बाळासाहेबांनी आता काय दाखवलं, काठी, काठी हातात आहे, आता इकडे फिरकायचं नाही. 60-65 वर्ष तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचलो आम्ही, 65 वर्ष धनगराच्या जीवावर बारामती ते दिल्लीपर्यंत राजकारण करत गेला. बारामती ते दिल्लीपर्यंत या सगळ्या प्रवासामध्ये कोण होता तुमच्या संघात? अरे 11 मासे 12 माशाचा वाद तुम्ही मिटवू शकला नाही, पण धनगरांनी तुम्हाला जीवाचं रान केलं, स्वतःच्या चमडीचं वाहन केलं आणि तुम्हाला दिल्लीपर्यंत पाठवलं. आणि करमाळ्याच्या सभेमध्ये काय बोललात तुम्ही? लाज वाटते जरा?
आमच्या एका कार्यकर्त्याने विचारलं, धनगराचं आरक्षणचं काय झालं साहेब म्हणून, तर हा नेमता राजा काय म्हणाला माहित आहे? तुम्ही कुठं आम्हाला मतदान केले, आम्हाला कशाला आरक्षणचं विचारतो? 65 वर्ष का तुमच्या कुणा घेतलं मतदान? 5 वर्ष हे घेतलं असतील, पण त्याच्या अगोदर सगळं तुम्हीच घेतलं ना, आणि मग ते विसरलं सगळं. अरे खरं जर नुकसान जर कोण केलं असेल धनगर समाजाचं, तर ते माननीय sharad pawar साहेबांनी केलं. तुम्हाला कोण मागितलं होतं एनटी मध्ये आम्हाला घाला म्हणून? एक अर्धा मिनिस्टर केला शेंडगे, आणि त्याच्या माध्यमातून सगळ्या धनगराला वेड लावायचं काम केला. बिचारा भोळा माणूस आमचा शेंडगे साहेब, त्यांनी सांगितलं या मिटिंगला आम्ही गेलो, मिटिंगला आरक्षण देणार आहे म्हणले, आपल्याला एसटीत घालणार आहे sharad pawar. एवढं मोठं मेळावा केसी कॉलेजच्या मैदानावर गेलो आम्ही. तिथं गेल्यानंतर बसल्यानंतर सांगितलं की तुम्हाला एसटीचं आरक्षण नाही, तर तुम्हाला स्पेशल कॅटेगरी करून नॉमॅडिक ट्राईब म्हणजे NT3 मध्ये घालून 3.5% रिझर्वेशन. इतका पापी माणूस, इतका कपटी, इतका दूरदृष्टी घाणेरडी असणारा या माणसानं धनगराचं आयुष्य बर्बाद केलं. केवळ धनगराचं नाही तर धनगराच्या 2 पिढ्या बर्बाद केल्या ह्या माणसानं. आणि सांगितलं की मतदान केलं का मला म्हणून विचारतोय. शरद पवारजी, तुम्ही विचारताय की आम्हाला मतदान कोण केलात का म्हणून. हाच प्रश्न जर तुम्हाला आम्ही केला तर तुम्ही काय करताल? कधी अर्ध्या मिनिस्टर पेक्षा धनगर समाजाला मंत्री केला नाही. एक मित्र उदाहरण सांगतो की जवळ बसणाऱ्या माणसाचा हा माणूस कसा घात काढतो, ही जिवंत उदाहरण. आमचे कवठे महांकाळ मधून आनंदराव शिवाजीरावजी, माननीय शिवाजीराव शेंडगे थांबले. शरद पवारनी बोलावून घेऊन उमेदवारी दिलं. का दिलं उमेदवारी?
तर ह्या लाल दिव्याच्या गाडीचा अख्खा महाराष्ट्रातला धनगर समाज जागृत करण्यासाठी शिवाजीराव शेंडगे बापूंनी त्या लाल दिव्याचा आणि त्या गाडीचा वापर केला, सगळा समाज जागृत केला. तेव्हा शरद पवारला भीती वाटली की हा शिवाजीराव शेंडगे आता माझा माणसं घेऊन येऊन माझा गळा दाबेल का काय, अशी त्याला भीती वाटू लागली आणि बोलावून घेऊन घेतलं आणि बाळासाहेब तिकीट दिलं त्यांना, उमेदवारी दिली कवठे महांकाळ मधून. इकडे शिवाजीराव शेंडगे साहेबांना तिकीट दिलं आणि तिकडून अपक्ष म्हणून तो घोरपडे, अजित घोरपडेला वरद हस्त दिला, मधून पुंगी घातली आणि सांगितलं, अजित पवार, अजित घोरपडे तुम्ही थांबा शिवाजीराव बापूच्या शेंडगेच्या वेळी. आणि मग शिवाजीराव बापू शेंडगेच्या विरोधात हा अजित घोरपडे थांबला. बापूचा प्रचार तरीही चांगला चालू होता. बापूला निवडून येते अशी शरद पवारला कुणकुण लागली. त्यावेळेस sharad pawar म्हणाले, बापू मी तुमच्या मतदारसंघात सभेला येणार आहे. बापू म्हणले, नको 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 नको, माझ मी निवडून येतो, महाराष्ट्रभर फिर म्हणले तू. नाही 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 म्हणले, धनगराचा नेता जर पडला तर माझी एक मिशी काढल्यासारखं होईल, मला यावं लागेल म्हणले प्रचाराला. आणि जबरदस्तीनं प्रचाराला आला. बाळासाहेब नीती सांगतो, या पवारांची नीती माग यशवंत नीती आम्ही ऐकली होती, ती काय आम्हाला माहिती नाही, पण ही शरद नीती आता तुम्हाला सांगतोय मी. इथं आलात म्हणजे जर आपल्याला सावध राहून वागावं लागणार आहे, यांना शिव्या देऊन भागणार नाही, तर इथला सगळा समाचार बघावा लागणार आहे. मग sharad pawar आले कवठे महांकाळ मध्ये आणि बापूला म्हणले असा सभा लावा. बापूंनी सगळ्या धनगर समाजाला आणि त्या कवठे महांकाळ मधल्या जवळ 50-60 हजार लोकांना गोळा केलं आणि सभेला बोलवलं. तर सकाळी फोन करून शरद पवारनी सांगितले त्या अजित घोरपड्याला, तुझं चिन्ह काय म्हणले. त्यानं म्हणलं माझा उगवता सूर्य चिन्ह आहे. बरं म्हणले, तू काय कर म्हणले, सभेच्या पुढे एक मोठं कटआउट लाव म्हणले, उगवत्याची सूर्याचं चिन्ह करून. त्यानं लावून ठेवलं मोठं कपाट, ते कटआउट फ्लॅक्स लावलं. आणि मग sharad pawar इकडे शिवाजीराव शेंडगेच्या व्यासपीठात, I was witness, I was present there at that time when Sharad Pawar delivered the speech. मी तिथे हजर होतो. sharad pawar भाषणाला उठले, रिस्पेक्टने नावं घेतले आणि त्या सभेत बोलताना सांगितले, हा sharad pawar बापूच्या प्रचारासाठी आला ही खरं, पण बापू म्हणजे शिवाजीराव शेंडगे माझी एक काम करण्याची पद्धत आहे म्हणले. बापू उठून उभारले, काय कामाची पद्धत आहे घ्यायची म्हणून. तर त्या उगवत्या सूर्याला नमस्कार करून कामाची सुरुवात करतो आणि मावळत्या सूर्याला नमस्कार करून तुमची फाईल बंद करतो. पुढच्या लोकांना वाटलं, अरे ह्यानं सूर्याला मतदान करा म्हणले रे, बापूला नाही म्हणले, हे उगवत्या सूर्याला नमस्कार करा म्हणले आणि आमच्या बापूला पाडलं लोकांनी. ही चाल. बापू पडल्यानंतर सकाळच्या नाश्त्याला एक 16-17 गोळ्या लागत होत्या, एवढी शुगर वाढली बापूची. ही sharad pawar ची नीती. आणि सांगतो, तुमच्यानंतर देणं झालं नाही रिझर्वेशन ना, सध्याचं सरकार रिझर्वेशन देण्याच्या मानसिकतेमध्ये नाहीये, तुमच्याही सरकारचं आणि आता असलेले बी सरकारचं कसं खालीवरी करायचं आता या महाराष्ट्रातला धनगर समाज ठरवेल.